नमस्कार मैत्रिणींनो, तर ह्या आजच्या नवीन डिझाईन्स फक्त तुमच्यासाठी. तर तुम्ही बघू शकता माळांमध्ये आज नवीन डिझाईन आलेले आहेत. तर डिझाईन ही अतिशय सुंदर आहे, पट्टीची डिझाईन आहे आणि मध्ये फक्त काळा मणी एक एक गेलेला आहे आणि सोबत इयरिंग्स आहेत. तर तुम्ही बघू शकता इयरिंग्स ही किती छान आहेत. तर याची प्राइस आहे फक्त 550 रुपये. तर ही दुसरी डिझाईन त्यात, तर सोन्यालाही लाजवेल अशी ही डिझाईन आहे. जर आपण वेअर केलं तर कोणी सांगणार पण नाही सोनं आहे की साधं आहे. तर ही तिसरी डिझाईन त्यात. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन कमेंट करू शकता आणि ऑनलाईन बुकिंग करू शकता. तर ही सिंपल वाटीमध्ये आहे. तर तेही किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता. तर वेळ न घालवता ऑर्डर करा. तर आता आपण 1 ग्रॅम गोल्डमध्ये बघूया. तर ही 1 ग्रॅम गोल्डमध्ये डिझाईन आहेत आणि याची प्राईस आहे फक्त 1400 रुपये, फ्री शिपिंग आहे. तर हा कॉम्बो आहे आणि याची प्राईस आहे 500 रुपये. त्याचसोबत एक मोठी माळ, एक छोटी माळ आणि विथ इयरिंग्स आहेत. त्याचीही डिझाईन अतिशय सुंदर आहे आणि हा कॉम्बो वेअर केल्यावर अतिशय सुंदर असं लुक येईल. छोटी माळ ही अतिशय सुंदर आहे. आता आपण दुसरी डिझाईन बघूया. तर ही आहे त्यात दुसरी डिझाईन, पॅन्डल आणि चैनमध्ये आहे. तर याची प्राईस आहे 400 रुपये, फ्री शिपिंग आहे. तर तुम्ही ऑर्डर नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आपल्याकडे भरपूर माळा अवेलेबल आहेत आणि नवनवीन डिझाईन्स पण आहेत. तर हे बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे. तर हा कॉम्बो आहे 700 रुपयाचा. तर अशा प्रकारे आपल्याकडे भरपूर माळा आहेत. Thank you.